उठणारे. हा, हे तुम्हाला सांगून देतो. आम्ही या समाजासाठी लढणारे पुढारी आहे आणि समाजासाठी काम करणारे पुढारी आहे. आणि म्हणून भैयासाहेबांच्या सगळं अनुभव आहे आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करणार आहे. आणि म्हणून मी काय आज जास्ती बोलणार नाही, पण तुम्हाला सर्वांना एकच सांगतो आहे का आपल्याला एकनाथराव शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब आणि बाळासाहेबांचा विचार घेऊन या कानाकोपऱ्यात कोणी विचार केला नाही धडगाव अक्कलकुवामध्ये शिवसेनाचा आमदार बनेल, पण आमच्या विजूदादा आणि भैया साहेबांची ताकद आहे आणि म्हणून आज मी तुमच्या समोर एक आमदार म्हणून उभा आहे. आणि हे ताकद आहे, ज्याने जर इमानदारीने काम करून दिलं, त्याच्यावर डोकावर हात फिरवून दिलं भैया साहेबने, तो नेता बनून जातो. मी तुम्हाला त्याच्या उदाहरण देतो. आणि